पांडू सोनारावरील संकट कसे टळले? श्री स्वामी समर्थ अक्कलकोटास असताना एके ठिकाणी राहत नसून नेहमी जवळपास खेड्यापाड्यांवर फिरत असत. भक्तांचे संरक्षण करावे व नास्तिकजन भक्तीस भक्तिमार्गास लावावे हाच त्यांच्या फिरण्याचा हेतू असे. अक्कलकोटापासून तीन कोसांवर मैंदर्गी म्हणून कुरुंदवाडकरांचे इनाम गाव आहे. त्या गावचा पांडू सोनार हा गृहस्थ महाराजांचा भक्त होता. तो सोनारकाम करून प्रपंच चालवीत असे. कर्जाचे ओझे झाल्याने आपल्या व्यवसाय चातुर्याने पैसा मिळवण्याची त्याने एक युक्ती योजली. एका श्रीमंत गृहस्थाने काही सोन्याचे दागिने त्यास घडविण्यास दिले असता त्यातील काही भाग चोरून त्याऐवजी चांदीचे दागिने घडवून त्याने त्यावर सोन्याचा मुलामा करून त्याने मालकास दागिने दिले. पातक कोठे गुप्त राहते का? पांडूची चोरी उघडकीस आली आणि मालकाने मैंदर्गीचे मामलेदाराकडे फिर्याद केली. तात्यासाहेब मामलेदार यांनी खटल्याची चौकशी केली व सोनारावर गुन्हा दाखल केला. त्यावेळी दिवस असल्याने होता होईल तो पावे तो कैद्याची शिक्ष कैदेची शिक्षा न देता फटक्याची द्यावी असा त्यावेळी हुकूम असल्याने मामलेदाराने पांडूस फटक्याची शिक्षा दिली. आलेले संकट जाणून पांडूने श्री स्वामी महाराजांचा धावा केला. भक्तकाज कल्पद्रुम समर्थ भक्त संकटात पाहून कळवळले व महाराजांनी आपल्या भक्ताचा सांभाळ केला. ज्या दिवशी शिक्षा द्यावयाची त्या दिवशी पांडू सोनाराने महाराजांची स्तु स्तुती करून फारच आळविले. समर्थांची स्वारी अक्कलकोटास होती. सकाळची स्नानाची वेळ होती. गरम पाण्याचा तांब्या भरून सेवेकरी महाराजांच्या अंगावर घालणार होता. तेवढ्यात सेवेकऱ्याला सांगितले, तू आता बंद कर, मला आंघोळ करावयाची नाही. मेना लेके आओ म्हणून महाराज म्हणाले. मग उशीर तो कसला? सत्वर स्वारीची तयारी झाली. महाराज बाहेरगावी जेव्हा जाण्यास निघायचे तेव्हा शेवटपर्यंत कोणाला कोणत्या गावी जाणार आहेत व सेवेकरालाही कळत नसे. पूर्व दिशेला जायचे असेल तर प्रथम उत्तर दिशेचा मार्ग धरून पश्चिमेस वळून मग पूर्व दिशेला जात असत. अशी महाराजांची विचित्र लीला होती. महाराज निघाले ते बोरी नदीवर स्नान करून पुढे मैंदर्गीत जाईपर्यंत तीन वाजून गेले. धर्मशाळेत अथवा कुठेही न जाता महाराज थेट मामलेदार कचेरीत गेले.
महाराजांनी आपला आपल्यावर अनुग्रहच केला आहे असे मामलेदाराला वाट समजून मामलेदाराने आदर सत्कार करून महाराजांस आपल्या गादीवर बसून आपण हात जोडून जवळ उभे राहिले. कैदी सोनार समोरच उभा होता. ए रे ये, इकडे ये असे म्हणून त्यास महाराजांनी आपणाजवळ बोलावून बसण्यास सांगितले. कैद्यावरील महाराजांची प्रीती पाहून मामलेदारास आश्चर्य वाटले. महाराजांचे आदरति आदरातिथ्य व सरबराईस मामलेदार लागले. थोडा वेळ गेल्यावर महाराजांनी पांडू सोनारास देखील सरबराईस जा, बसलास का असे म्हणून महाराजांनी आज्ञा केली. सोनारास तेच पाहिजे होते. आनंदाने धावत जाऊन महाराजांची सर्व व्यवस्था त्याने केली. दुसऱ्या दिवसापर्यंत महाराजांनी पांडूस आपल्याजवळ ठेवून घेतले. पांडूंवरील मा पांडूवरील महाराजांचे प्रेम पाहून मामलेदार त्यास शिक्षा न करता सोडून दिले. मोठ्या आनंदाने आपली कथा सोनाराने सेवेकरास सांगितली. महाराज स्नान करता करता उठून का आले त्याचे कारण सेवेकरांच्या ध्यानात येऊन सर्वांनी स्वामींचा जय जयकार केला. धन्य धन्य ते स्वामी महाराज. श्रोते हो, आपणास माझी कथा कशी वाटली? माझ्या कथेस लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.